सर्वच मतदारसंघामध्ये मतदान जनजागृतीबाबत स्वीपचं कार्य कौतुकास्पद असल्याचे गौरवोद्गार निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी सदाशिव पडदुणे यांनी काढले.
स्वीप उपक्रमांचा उद्देश मतदारांना नैतिक मतदानाबाबत उपलब्ध असलेल्या विविध ऑनलाईन, ऑफलाईन सुविधा, जसं की मतदान कसं करावं, निवडणुकीदरम्यान होणाऱ्या भ्रष्ट व्यवहारांना आळा घालण्यासाठी निवडणूक यंत्रणेला कशी मदत करावी आदी माहिती देणं आहे. सर्वसामान्य मतदारांच्या जागृतीसाठी स्वीप उपक्रम महत्त्वाचे आहेत. सर्वच मतदारसंघांमध्ये मतदान जनजागृतीबाबत स्वीपचं कार्य कौतुकास्पद आहे. सोलापूर शहर मध्य परिसरातही उत्तम प्रतिसाद मिळत आहे, असं निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी सोलापूर क्रमांक 1 सदाशिव पडदुणे यांनी सांगितलं. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाच्या स्वीपच्या कार्यासंबंधीच्या बैठकीत आढावा घेताना ते बोलत होते. याप्रसंगी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी निलेश पाटील, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी समीर यादव यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. याप्रसंगी नायब तहसीलदार सुधाकर बंडगर, अविनाश गोडसे, प्रमुख भरारी पथक दत्तात्रय गायकवाड, विद्या जाधव, संतोष माने, बळवंत नरोटे, दर्याप्पा कुंभार, समीना शेख, अब्दुल कुरेशी, मैना घुमरे, सागर स्वामी, सुरेश बामणे, सुनील मुंडे, संतोष पवार, सुनील जाधव, अश्विनी माने आदी उपस्थित होते.